आजपासून झाली आपली पण मॉर्निंगची ड्युटी चालू, सकाळी साडेपाच ते रात्री दहापर्यंत. शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि शनिवारपासून मुलांची स्कूल चालू झालेली आहे. तर बाकीचे व्लॉग मी अगोदर टाकले, तर त्यामुळं हा व्लॉग लेट झाला आणि बाकी काही कारणास्तव पण व्हिडिओ एडिटिंगला मला वेळच भेटत नाही, तर त्यामुळं मग हा व्लॉग थोडा लेट येतो आहे. तर आंघोळ वगैरे झालेली, सकाळी साडेपाचलाच मी उठते. आंघोळ वगैरे करूनच मग मी किचनमध्ये येते. त्यानंतर मग भेंडी वगैरे कापली आणि पहिलाच दिवस आहे शाळेचा आणि टिफिनला काय द्यावं हे टेन्शन तर प्रत्येकालाच असतं, त्याचबरोबर ते मला पण असतं की मुलांना टिफिनला काय द्यायचं, त्याचबरोबर ते मुलांना आवडेल का, आणि पहिला दिवस आहे तर त्यांना मग थोडंसं आवडीचं देणं काहीतरी. तर त्यामुळं मग आज देते मी भरून भेंडीची भाजी, कारण फ्रीजमध्ये भेंड्याच होत्या आणि आता म्हणजे आठवड्याचा बाजार पण संपत आलेला, तर त्यामुळं मग भेंडी होती, तर म्हटलं चला भेंडीचीच भाजी देऊ. भेंडीच्या भाजी भरून करण्यासाठी मी त्यामध्ये शेंगदाणे, जिरे, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे वाटून घेतलेलं आणि भेंडी वांग्यासारखी मधून कट करून त्यामध्ये तो मसाला भरला. त्यानंतर जिऱ्याचा तडका दिला, तेल आणि जिरे ते टाकले कढईमध्ये, जिरे तडतडले, त्यामध्ये मग भेंडी टाकून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि मसाल्यामध्येच मग थोडंसं मीठ मिक्स करायचं आणि वरतून पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग भेंडीमध्ये पण मसाल्यामध्ये मीठ लागतं, म्हणजे भेंडी अळणी लागत नाही आणि छान चव येते भाजीला. आणि भाजी वगैरे होती तोपर्यंत लगेच मी पीठ वगैरे मळून घेत असते. आणि मीच थोडीशी लवकर उठते, कारण मी जर लवकर उठले तर मुलांचं पण आरामात आवरतं, जास्त मुलांना धावपळ होत नाही. आपण लवकर उठलं की मग मुलांना पण म्हणजे आवरायला वेळ जास्त भेटतो, तर त्यामुळं मग नाहीतर माझं तर म्हणजे एक तासामध्ये माझी घरातली सगळी कामं आवरून जात्या. पण मग मुलांसाठी मग मी अजूनच लवकर उठते, तर पाच वीसपर्यंत, सव्वा पाच, साडेपाचच्या अगोदरच मी उठते आणि बाकीचे सगळे आवरून मी पहिले किचनमध्ये येते आणि पहिला टिफिन वगैरे करून घेते आणि टिफिन मग थंड होतं तोपर्यंत मग बाकीची कामं होतात. भाजी लावून दिली, भाजी बनवली, त्यानंतर मग लगेच पीठ मळून घेतलं, रितूला उठवलं, रितू ब्रश वगैरे करून आंघोळीला जाते तोपर्यंत मग इकडं मी लगेच पोळ्या वगैरे करून घेत असते. आणि मग प्रजूला पण उठवायचं असतं, त्याचे थोडेसे सकाळी सकाळी नाटकं मुलांचे चालतात की दोन मिनटं थांब, पाच मिनटं थांब. सगळ्यात मोठं अवघड काम तर माझ्यासाठी तेच असतं, कारण स्वयंपाक वगैरे बाकी सगळी कामं तर पटपट होतात, त्यांना काही जास्त वेळ लागत नाही. पण मग मुलांना उठवणं झोपेतून म्हणजे जरा अवघडच काम आहे. आणि आता कसं जवळजवळ दीड महिना सुट्ट्या होत्या आणि सगळं रुटीन मग बिघडलेलं आहे, तर सगळं पूर्ववत होण्यासाठी जरा वेळच लागेल, कारण दीड महिन्याचं बिघडलेलं रुटीन पूर्ववत होण्यासाठी जरा आठ एक दिवस तरी जातीलच मुलांना, कारण सुट्ट्यांमध्ये कसं उशिरा उठायचं, आरामात सगळं आवरायचं, तर घाई नाही, काही नाही, टेन्शन नाही. तर त्यामुळं मग दिवसभरात कधी, आणि आमच्या या सगळ्या सुट्ट्या जवळजवळ फिरण्यातच गेल्या. फौजी आलेले होते सुट्टी, तर त्यामुळं मग बाकी सगळ्या सुट्ट्या आम्ही जवळजवळ कंटिन्यू फिरतच होतो. फौजी जोपर्यंत घरी होते तर तोपर्यंत आम्ही पूर्ण सुट्ट्या फिरत होतो. बाकी मग माहेरी गेलो, सासरी गेलो आणि त्यानंतर मग घरी, आणि नंतर मग आता चालू आहे पाऊस, तर त्यामुळं मग सगळं पावसाचं वातावरण आहे. सध्या तर आहे घरी. फौजी ड्युटीवर गेल्यानंतर त्यानंतर तरी पण एकदा आम्ही गावाला जाऊनच आलो, कारण आमचं गावाला जाणं काही थांबत नाही. तर आणि कुठं गावाला जाणं वगैरे फौजी घरी नसले की मग या गोष्टी सगळ्या माझ्याकडेच असतात, तर त्यामुळं मला जावंच लागतं. आणि तुमच्याशी गप्पा मारत मारत माझ्या पोळ्या वगैरे झालेल्या आणि तुम्ही बघू शकता पोळ्या माझ्या टम्म फुगता. पण मग मला एक सवय आहे की दुसऱ्या पोळीने मी पोळी भाजते, कारण मला प्रचंड चटके बसतात पोळ्या भाजताना, कारण पोळ्या फुगतात आणि पूर्ण पोळीची वाफ हातावर येते आणि एवढी आग मारते. मागे पण एकदा तसंच झालं, अक्षरशः म्हणजे हाताला वाफ बसली. तर रात्री अकरा बारा वाजेपर्यंत मला झोपच आली नाही, एवढा म्हणजे चटका बसलेला पोळीचा. तर त्यामुळं मग मी शक्यतो पोळीनेच किंवा कपड्यानेच मग पोळी भाजते, कारण एक वेळेला तव्याचा चटका बरा, दुसरा कसला चटका लागलेला बरा, पण पोळीची वाफ जर म्हटलं तर भयानक आग होते. तर त्यामुळं मग मी हीच ट्रिक वापरते. तर बाकी सगळी कामं झालेली, त्याचबरोबर पोळ्या वगैरे झालेल्या. आणि सध्या माझा आवाज मधून मधून म्हणजे वातावरणामुळे की काय, आणि मागं सर्दी झालेली, तब्येत बरी नव्हती, तर त्यामुळं थोडासा खोकला वगैरे येतोय. तर मध्ये मध्ये आवाज माझा चेंज होतोय, साऊंड माझा म्हणजे <laughs> साऊंड सिस्टम खराब आहे, तर थोडंसं घ्या समजून. आणि लगेच किचन वगैरे मी स्वच्छ करून घेत असते. माझ्या पोळ्या वगैरे करून झाल्या की लगेच मी पटपट कामं आवरते. तोपर्यंत इकडं प्रजूला पण उठून दिलेलं, आरामात थंड होऊन जाते.
पोळ्या होईपर्यंत भाजी
तर त्यामुळं मग लगेच टिफिन वगैरे भरून घेते, कारण टिफिन राहून गेले भरायचे की मग कधी कधी मुलं विसरतात. तर लगेच भरून आणि साईडला ठेवले की ते बरोबर त्यांचे त्यांचे मग बॅगमध्ये ठेवून घेतात आणि मुलं त्यांची आंघोळ वगैरे ते त्यांचे त्यांचे करून घेतात, मला ते काही टेन्शन नाही आहे. तर तेवढी तर मी सवय लावलेली आहे की रोज रोजच मला वेळ भेटणार नाही आंघोळीला वगैरे, तर ते स्वतःची कामं मग स्वतः करून घेतात. आणि आता रितूचे पण केस कापलेत, तर त्यामुळं मला ते पण टेन्शन नाही की की वेण्या वगैरे घालायच्या. पहिले कसं होतं, रितूच्या पहिले वेण्या घालायला लागायच्या, हातातलं काम सोडायचं, तिचं आंघोळ झाली की पहिले तिच्या वेण्या वगैरे घालून द्यायच्या, त्यानंतर मग बाकीची कामं. आणि तिला पण मग उशीर व्हायचा आणि एवढा गुंता काढायला ती पण खूप वैतागायची. तर त्यामुळं मग केस कट करून टाकलेत, आता काही टेन्शन नाही आहे. तर किचन वगैरे झालं, त्यानंतर मग टिफिन वगैरे भरून घेतलेत आणि आता आलीत भांडे वगैरे लगेच घासून घेतलेले.
आणि मुलं त्यांचं आवरत आहे तोपर्यंत मग मी लगेच बेड वगैरे आवरून घेते, कारण हे काम राहिलं की मग झाडू वगैरे मारताना पुन्हा कचरा पडतो. कारण बेडवर कितीही नाही म्हटलं, रात्री जरी झोपताना बेड आवरला तरी थोडाफार तरी कचरा असतोच आणि बेडशीट पण अस्ताव्यस्त झालेलं असतं, तर ते बेडशीट वगैरे आवरून घेते. आणि आज केस धुतलेले होते, तर तुम्ही बघू शकता माझा पूर्ण ड्रेस मागच्या साईडने ओला झालेला आहे. तर काही हरकत नाही, बघू नंतर केस पुन्हा कोरडे करायलाच लागतील, कारण सकाळी एवढा वेळ भेटत नाही की आपण आपले केस वगैरे स्वच्छ करू. रोज तर मी केस विंचरूनच किचनमध्ये जाते, पण माझ केस धुतले तर त्यामुळं मग फक्त क्लचर लावून घेतला आणि केस खाली सोडले थोडेसे, म्हणजे टॉवेल गुंडाळला होता, पण मग तोपर्यंत ते एवढे काही सुकले नाही नंतर मग, कारण मला असं टॉवेल वगैरे गुंडाळून किंवा मग केस मोकळे सोडून मला ते काम नाही जमत. पण मग केस धुतलेत तर त्यामुळं मग ते मोकळे सोडायला लागले आणि तरी केसांना पाणी होतं, कारण केस माझे लांब आहे तर सुकायला वेळ लागतो, त्यामुळं मग ड्रेस पूर्ण ओला होऊन गेला. आणि रितूचे केस वगैरे विंचरून दिले, प्रजूची थोडीशी मस्ती चाललेली, दोघांचं पण आवरून झालेलं आणि त्याचं टिफिन वगैरे ठेवणं चालू आहे. तर तोपर्यंत मग मुलं घरात आहे तोपर्यंत मग मी ही रिस्क घेतली, किचनवरती लगेच चढले आणि किचन स्टाईल वगैरे स्वच्छ केली, कारण किती नाही म्हटलं तरी किचनची स्टाईल किती पुसत राहिली तरी ती खराब होतेच.
त्यामुळं मग मी.
आठ पंधरा दिवसातून तरी या किचनच्या स्टाईलला म्हणजे तिचा नंबर लावतेच आणि ती स्वच्छ करत असते. थोडा थोडासा असा ओला कपडा आणि असा सिफॉनचा वगैरे कपडा चरबट घेतला की त्याने ती स्टाईल व्यवस्थित स्वच्छ निघते. आणि किचनची स्टाईल खराब झाली की मग ते घासून घ्या, धुवून घ्या, तर त्यामुळं मग मधून मधून अशी पुसून घेत राहिली की मग जास्त घासायला पण आपल्याला म्हणजे त्रास नाही होत आणि खराब पण नाही दिसत, कारण पांढरी आहे तर त्यामुळं खराब होते स्टाईल. आणि प्रजूचं पण आवरून झालेलं आणि इथं रितूचं चाललं आहे दूध वगैरे पिणं, त्याचबरोबर ते नानकट वगैरे खाते. तोपर्यंत किचनची स्टाईल आवरून घेतली. आणि खिडकी आमची काही म्हणजे एवढी खराब नाही किचनची, पण मग ती अशी ट्रान्सपरंट आहे, आतनं बाहेरनं पूर्ण दिसतं, तर त्यामुळं आम्ही तिला स्टिकर लावलेलं आहे, जेणेकरून किचनमध्ये उभे असताना बाहेर कोणाला दिसणार नाही. आणि आमच्या इथं म्हणजे गल्लीमध्ये मग असं फौजी ड्युटीवर म्हणजे सुट्टी आली की मग ते किचनमध्ये येतात, त्याचबरोबर थोडीफार मदत करतात, तर मग बायका हसतात समोरच्या गल्लीतल्या, तर त्यामुळं मग फौजी बोलले की नाही स्टिकरच टाकून घेऊ, तर त्यामुळं मग ते खिडकीला स्टिकर वगैरे बसवून घेतलेले आहे. आणि त्यामुळं ते बसवताना आमच्याकडून थोडंसं म्हणजे असं त्याला उघड्या वगैरे पडलेल्या, तर त्यामुळं ते क्लीन नाही दिसत आहे. आणि बाकी खिडकी वगैरे ते स्वच्छ आहे. त्यानंतर बाकीच्या खिडक्या वगैरे स्वच्छ करून घेतल्या, कारण आज मला थोडीशी साफसफाई करायची, कारण म्हणजे सुट्ट्यांमध्ये एकदा घर आवरलं होतं, पण मग कसं आहे आता लवकर उठले, काम पण आवरून गेलं, तर फरशा वगैरे पुसायच्या अगोदर थोडासा क्लीन करून घेतलं की मग धूळ वगैरे फरशीबरोबर सगळं आवरून जातं.
रोजचीच कामं आहे तर थोडंसं स्वच्छ वगैरे करायलाच लागतं. घर स्वच्छ असलं की माणसाचं मन पण प्रसन्न राहतं आणि काम नाही तर उगाच काहीतरी काम आपलं वाढवणं. आणि मुलं घरात होते तर तोपर्यंतच मग मी किचनची स्टाईल वगैरे पुसून घेतली, कारण उगाच रिस्क नको, घरात कोणी राहत नाही, दरवाजा बंद असतो, तर उगाच पडलं बिडलं तर भीती वाटते. तर त्यामुळं मग मुलं घरात आहे तर तोपर्यंत आवरून घेतलं, कारण ही कामं आता सुट्ट्यांमध्ये जास्त काही आवरल्या गेली नाही. घर आवरलं होतं पण तरी पण किती आवरा, रस्त्यावरती घर आहे तर त्यामुळं प्रचंड धूळ येते. तर त्यामुळं किचनची स्टाईल वगैरे सगळं आवरून घेतलं, टी व्ही वगैरे पुसून घेतला आणि तेवढ्यात मुलांची बस आली तर त्यांना बसवून आले. आणि आता राहिलेली बाकीची कामं तर चला आवरू, आपल्याला काही करायचं आहे दिवसभर आरामात. फक्त सगळं आवरून घेतलं, झाडू मारून घेतला आणि मग पहिले चहा पिऊन घेतला, कारण याशिवाय एनर्जी येत नाही. पण मग देवपूजा होईस्तोवर मग मी चहा वगैरे पित नाही, तर त्यामुळं मग मी देवपूजा झाल्यानंतरच चहा वगैरे निवांत बसून पिते, कारण तेवढाच आपल्याला वेळ भेटतो थोडासा, पाच दहा मिनटं का होईना आपले स्वतःसाठी. चहा वगैरे पिऊन घेतला, त्यानंतर मग सगळं आवरून झालं आणि नंतर मग आराम केला. त्यानंतर दुपारी मुलं आले स्कूलमधून, ते पण थोडेसे झोपले. प्रजू तर काही झोपत नाही दुपारी, रितू तरी थोडीफार झोपते. त्यानंतर मी पण झोपली होती थोपं दुपारी थोडी आणि त्यानंतर काही व्हिडिओ वगैरे घेतलेच नाही. चहा पिल्यानंतर डायरेक्ट दुपारी झोपेतून उठले. मग कपडे कपड्यांचं तर सध्या चालूच आहे, बाहेर टाक मध्ये टाक. तर कपडे वगैरे जेवढे सुकले तेवढे आणले, बाकीचे राहिलेत बाहेर ओले. आणि झोपलो होतो तर थोडंसं गार लागतं आणि फॅन वरतून लागतो. तर असं कोणाकोणाचं आहे कमेंट करून नक्की सांगा की अंगावरती घ्यायचं ब्लँकेट आणि फॅन पण लावायचा. तर माझं पण तसंच आहे, ब्लँकेटची घडी वगैरे घातली, सगळं आवरलं, माझं पण आवरून घेतलं, चहा वगैरे पिऊन झाला. आणि थोडंसं बायकांबरोबर मी संध्याकाळच्या वेळेला फिरायला जात असते. तर म्हटलं कसं आहे, फ्लावरची भाजी करायची संध्याकाळी, तर मग ही तयारी करून ठेवू, कारण फ्लावर आता बऱ्यापैकी खराब येते आता सध्या. तर मला तर असं वाटतं फ्लावर नकोच आणायला, कारण त्यामध्ये एवढी घाण असते. तर आणून मला असं पस्तावा आला की कशाला मी फ्लावर आणली असेल. आणि फिरायला जायचं होतं, सगळं आवरून झालं, म्हटलं फिरायला निघू बायकांबरोबर. तर बाहेर बघितलं तर पाऊस आणि ऋतूचा इथं चालला आहे अभ्यास. त्याचबरोबर इथं श्रीकृष्णांची सिरियल आमच्या घरात तुम्ही कधीही बघा, तुम्हाला ही सिरियल बघायला शक्यतो तर श्रीकृष्णांची सिरियलच बघायला भेटेल, कारण ही ऋतूची आहे फेवरेट. त्याचबरोबर आम्ही पण तीच बघतो, आम्हाला पण आवडते. तर त्यामुळं त्यानंतर मग बाहेर फिरायला जाऊन आलो आणि नंतर मग संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी केली. आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवत होते खिचडी, तर साधं सिंपलच बनवू म्हटलं. आणि ही आती आलेली आमच्या इथल्या लग्नाची साडी, कारण समोर गल्लीमध्ये लग्न होतं तर साड्या द्यायच्या बाकी होत्या, तर त्या मावशींनी आत्ता आणून दिल्यात. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
बॉटल ग्रीन कलर आहे, त्याचबरोबर त्याला गुलाबी कलरचे काठ आहेत. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. जर व्हिडिओ तुम्हाला माझे आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक छानशी कमेंट नक्की करत चला.